नमस्कार. अखंड महाराष्ट्रभर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची सभासद नोंदणी चालू आहे. त्याच अनुषंगाने आज रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून सभासद नोंदणीचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. या शुभारंभ कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे बेसिकचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शौकतभाई मुकादम, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष जाकीरभाई शेखासन, जिल्हा उपाध्यक्ष इमाम शाह, चिपळूण तालुकाध्यक्ष समीर काझी, रत्नागिरी तालुकाध्यक्ष ताजुद्दीन खलफे, तसेच कळंबस्तेचे सरपंच विकासजी गमरे, शिंदेसाहेब, तसेच सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई पटायत आणि मान्यवर. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण आज जो शुभारंभ करणार आहोत सभासद नोंदणीचा, आपण सर्व तालुकाध्यक्ष या ठिकाणाहून पावती बुकं घेऊन जाणार आहोत. ते सर्वांनी आपापल्या तालुक्यात जास्तीत जास्त संपर्क करून प्रत्येक घरोघरी जाऊन सभासदांना, लोकांना भेटून सभासद बनवण्याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत आणि जे तालुकाध्यक्ष हजर नाही आहेत त्यांनीही आपली बुकं घेऊन जावीत आणि सर्व तालुकाध्यक्षांनी आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी आपापल्या विभागात प्रत्येक घरोघरी जाऊन फील्डवर्क करून, त्यांच्याशी संपर्क करून, लोकांशी संपर्क वा वाढवून आपल्या पक्षाचे अधिकाधिक सभासद कसे बनतील याची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर ही नेलेली पावती बुकं आपण जमा करावीत. आपले पक्षाध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आपले प्रदेश अध्यक्ष, यांचे हात बळकट करण्यासाठी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव तसेच आपले लोकप्रिय आमदार शेखरजी निकम सर, आपले जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक जाकीरभाई शेखासन यांच्या मार्गदर्शनाखाली व चिपळूण तालुकाध्यक्ष अभिषेक ठसाळे, शौकतभाई मुकादम यांच्या सहकार्याने व इतर तालुक्यातील तालुकाध्यक्षांच्या सर्वांच्या सहकार्याने सभासद नोंदणी अधिकाधिक करून पक्ष संघटन वाढवावे असे मी जिल्हा सरचिटणीस या नात्याने आपणा सर्वांना विनंती करतो आणि शौकतभाईंना विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रमुख उपस्थितीत सभासद नोंदणीचा शुभारंभ करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.